चेतन आणि
दिवस दुसरा. आणि तदनंतर आपण पाहिलं ना तर मित्रांनो खरोखरच आतापर्यंत सिद्दीक मेमन बोलले त्याप्रमाणे सात फुटी चषक आतापर्यंत मी ओव्हरआर्म क्रिकेटमध्ये देखील पाहिलं नाही आहे. मोठमोठ्या स्पर्धा केला, आमदार चषक केला, खासदार चषक केला, मोठमोठ्या स्पर्धा केला, पण सात फुटी चषक या स्पर्धेचं वैशिष्ट्य आणि हे रत्नागिरी जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. जाऊया मॅचच्या दिशेने. सलामीची जोडी मैदानात चेतन आणि गणेश, सलामीची जोडी मैदानात. गोलंदाजी मार्कवर सज्ज अनिश, चेतन आणि गणेश सज्ज झालाय. स्ट्राईकला गणेश, नॉन स्ट्राईकला चेतन आणि अनिश गोलंदाजी मार्कवर सज्ज. षटक क्रमांक पहिलं. जास्त वेळ घेऊ नका मित्रांनो, कारण थंडीचं वातावरण आहे. पहिला चेंडू अनिशचा, राईट मोर विकेटचा मारा गणेशसाठी. अनिश टू गणेश, पहिला चेंडू, मॅच नंबर फोर. यस, अत्यंत महत्वाची लढत आहे दोन्ही संघांसाठी. डिफेन्सिव्ह पद्धतीने खेळून काढला. एका धावेसाठी धावसंख्या एका धावेने अकाउंट ओपन केला. आरंभ प्रारंभ शुभारंभ ज्याला म्हणतात तो झालाय एका धावेने. त्यानंतर चेतन.
नाही तरी म्हणजे बबडी तर इथे थांबलाय ना.
मित्रांनो मागच्या सामन्यामध्ये एकावन्न धावांचा पाठलाग, एकावन्न धावा इथे होत नाहीत. हो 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 हो, अत्यंत सुरेख सुरेख फटका आहे. कट केला चेंडूला, दिशा दिली थर्मेश.
हॅलो अभिचा नाही, संकेत दाचा आहे.
अनिशने तीन विकेट घेतल्या तर साहिल त्यांचे परममित्र यांच्याकडून दोन हजार रुपयाचं कॅश प्राईज आहे. दोन हजार. आतापर्यंत सलग दोन चेंडूवरती दोन धावा येताना आपण पाहिल्यात. नेक्स्ट बॉल, पहिले षटक, तिसरा चेंडू, राईट आर्म ओव्हर the विकेटचा मारा चेतनसाठी. हो हो हो, <laughs> कव्हरच्या पट्ट्यामध्ये चांगला चेंडू थांबवण्याचा प्रयत्न होता, परंतु एक धाव मात्र मिळते.
नाही प्रॅक्टिस नाही रे, प्रॅक्टिस नाही रे, प्रॅक्टिस नाही, नाही प्रॅक्टिस नाही रे.
बघा या, या सामन्याचं चित्र आपण पाहिलं सलग तीन चेंडूवरती तीन धावा. चांगलं क्रिकेट आहे. कधी तुम्ही बॉल टू रन खेळलात, दोन चौकार आले, चाळीस धावांचं टार्गेट सेट केलं, तुमच्यासाठी एक नक्कीच चांगलं टार्गेट होतं, कारण धावा चेस होत नाहीत मित्रांनो. इथे चाळीस धावा तुम्ही केल्यात तर तुमच्यासाठी एक लढण्यासाठी, भिडण्यासाठी चांगलं टार्गेट कालच्या सत्रापासून आपण पाहतो. परंतु तीन चेंडूवरती तीन धावा, गणेश स्ट्राईक वरती आहे. पुढचा चेंडू पाहूया. राईट मोठे विकेटचा मारा असेल. आपण पाहतो एक दर्जेदार स्पर्धांचे आपण साक्षीदार होतोय आणि थंडीचे दिवस असताना देखील खरोखरच क्रीडा रसिक आज थोडे कमी आहेत, परंतु कालच्या सत्रामध्ये या प्रकारचे क्रीडा रसिक जोडले गेले होते. टेस्टिंग सुरुवात आहे. हा डॉट चेंडू आहे. अंडरआर्म क्रिकेटमध्ये डॉट चेंडू टाकणं फार मोठं कौशल्य आहे. डॉट चेंडूची सांगता होते. धावसंख्या तीन, षटक क्रमांक पहिलं. टॅपचा फटका, टॅपचा फटका, एक पेक्षा जास्त काय भेटत नाहीये. ते थोडं मैदान मोठं आहे. अंडरआर्मच्या तुलनेत आपण पाहिलं तर थोडं छोटं मैदान असतं. टॅप केल्यानंतर मोस्टली चेंडू सीमारेषा बाहेर जातो, परंतु इथे इथे एक चांगली रणनीती आहे. तुम्ही कष्टाने धावा गोळा करा, असं हे मैदान आहे. येस, नो डाऊट. आपण पाहिलं धावसंख्या चार, षटक क्रमांक पहिलं आणि या षटकातील शेवटचा बॉल. येस, चेतनसाठी राईट मोठा विकेटचा मारा. पुन्हा एकदा एका धावेसाठी धावसंख्या एक वाढते.
तो मला ते बॉलला हात लावाय.
पहिलं षटक संपतं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या फलकावरती आहे बिनबाद.
आसपास. Yes D J, thank you thank you. Pirni आणि गाणे घुमट असं झालेली मॅच. पिरणी हा एक दर्जेदार संघ आहे, अंडरआर्म क्रिकेटमध्ये तितकाच दर्जेदार संघ गाणे घुमट. बघा पहिल्या षटकात पाच धावा आल्या. षटक क्रमांक दोन टाकण्यासाठी गोलंदाज सज्ज. ओ पंचांच्या इशाऱ्यात नोंद आहे. काय क्षेत्ररक्षण केलं, यष्टीरक्षकाने सुंदर कामगिरी केली. अर्थात धावा वाचवल्यात. धावसंख्या एक वाटते, एक रोखू शकत नाही. धावसंख्या होते सहा. षटक क्रमांक दुसरं, धावसंख्या होते सहा. पाच षटकांचा सामना. पुन्हा एकदा नो बॉल. मित्रांनो तुम्ही बघा गोलंदाज राऊंड विकेटचा मारा करतोय, चेंडूला गती देण्याचा प्रयत्न आहे, परंतु गतीमध्ये तुम्ही दिशाहीन गोलंदाजी करताय, त्याचा फायदा प्रतिस्पर्धी संघाला होतो. इथे एक धाव फार महत्वाची आहे. धावसंख्या एक निवड, सात धावा फलकावरती आहेत. Back to back नऊ प्लस वन नऊ धावा. आपण पाहिलं तर आतापर्यंत तीन चेंडू टाकले, तीन नोंद टाकलेत आणि चार धावा, म्हणजे काही नसताना चार धावा मिळतात. डीजे तुम्ही थांबू नका, हा एक बोनस आहे. दिवाळीमध्ये भेटतो, जत्रेमध्ये भेटतो आणि ते आता अंडरआर्मला भेटला. येस डीजे तुम्ही थांबू नका, वाजवा. Thank you thank you. क्रिकेटमध्ये लाईन अँड लेंथ फार महत्वाची आहे. अंडरआर्म क्रिकेट असू दे, ओव्हरआर्म असू दे, लेदर असू दे, गती महत्वाची नाही आहे. पुन्हा एकदा राऊंड विकेटचा मारा. हो हो हो, इथे मात्र चांगला चेंडू होता. धावसंख्या आपण पाहिलं तर धावसंख्या दहा, वन झिरो टेन दुहेरी अंकामध्ये धावसंख्या जाते. षटक क्रमांक दुसरा आपण पाहतोय. पहिल्या षटकात धावसंख्या होती केवळ पाच, तिथे मात्र पहिल्या एक चेंडूवरती धावा येतात पाच, म्हणजे अजून पाच चेंडू तर शिल्लक आहे. धावसंख्या होते बिनबाद दहा. षटक क्रमांक दुसरं, राऊंड विकेटचा मारा. अतिशय सुरेख फटका आहे मित्र, म्हणजे अतिशय सुरेख फटका आहे. धावसंख्या वन वन इलेव्हन, अकरा धावा. राऊंड विकेटचा मारा. षटक क्रमांक पहिलं स्ट्राईकवर असणार आहे. इथे चेतन चेतन डीजे सांगू मित्र. अकरा धावा फलकावरती आहे. षटक क्रमांक आपण पाहतोय दुसरं. राऊंड विकेटचा मारा असेल, बलाढ्य गोलंदाज आहे. ओ हो हो, नजर हटी दुर्घटना घटी. You miss a hit. Yes D J, what a ball. Yes D J, carry on.
Thank you thank you. आपण पाहतोय अर्थात अकरा धावसंख्या फलकावरती. षटक क्रमांक दुसऱ्या षटकात थोडासा माघार ठरला होता. गोलंदाज एक्झॅक्ट मध्ये रन आले त्या, परंतु परंतु टॅपचा फटका लॉंग ऑफच्या पट्ट्यात एक धाव मिळते. धावसंख्या होते बारा. कोणत्या प्रकारचा दुसऱ्या धावण्यासाठी प्रयत्न नाही आहे. चांगलं क्षेत्ररक्षण आहे. धावसंख्या बघा, पाच षटकांचा सामना आहे आणि खरोखरच धावसंख्या एक गडी बाद बारा. सुरुवातीच्या काही चेंडूवरती दिशाहीन गोलंदाजी, तदनंतर कमबॅक केलंय. मागच्या चेंडूवरती फलंदाज बाद, तदनंतर मात्र लाईन अँड लेंथ अत्यंत सुरेख आहे. त्याला ठाऊक आहे डिक्लेअर झोनमध्ये जाणं गरजेचं आहे. तेरा धावसंख्या फलकावरती आहे. धावसंख्या तेरा. आपण पाहतोय युवा फाऊंडेशन लोटे आयोजित अर्थात स्वाभिमान आणि अभिमान गाजवणारी स्पर्धा आणि पर्व दुसरं दुसऱ्या पर्वामध्ये अत्यंत सुरेख नियोजन, आयोजन आणि खरोखरच चांगल्या प्रकारचं क्रीडा रसिक. पुन्हा एकदा पुन्हा एकदा एक धाव मिळते, एक पेक्षा जास्त मिळत नाही. धावसंख्या एक वरती. संघाची स्थिती आपण पाहिली तर धावसंख्या होती चौदा, फोर्टीन. बघा पहिल्या तीन ह्या गोलंदाजांनी सुरुवातीला अत्यंत खराब चेंडू टाकले, तीन दोन चेंडू टाकले, परंतु ज्या प्रकारे षटक संपवलंय, दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते फलकावरती चौदा धावा. या षटकात नऊ धावा आल्यात. तिसरं षटक येण्यात येईल, ऐकूया आपण D J. Thank you thank you. Yuva foundation B team toss साठी या. युवा फाउंडेशन बी टीम टॉस साठी या. चला षटक क्रमांक तीन, फुल टॉस. <laughs> इथे बघा एक धाव मात्र मिळते. धावसंख्या एक वरती. संघटित स्थिती आपण पाहिलं षटक क्रमांक तीन, एक गडी बाद पंधरा, एक गडी बाद पंधरा धावसंख्या. धावांसाठी स्ट्रगल करावं लागते प्रत्येक संघाला या मैदानामध्ये. आणि गणेश गणेश सलामीचा फलंदाज आहे आणि इथे मात्र आणखीन एक धाव, सोळा धावा. धावसंख्या सोळा. षटक क्रमांक तिसरं, शुभम आपण पाहतो स्ट्राईकवर आहे. गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय षटक क्रमांक तिसरं टाकण्यासाठी अभिषेक अभिजित माफ करा, अभिजित गोलंदाजी मार्कवर सज्ज, स्ट्राईकवर आपण पाहतो Shubham. Abhijit to Shubham, next ball. तो खेळून काढा डिफेन्सिव्ह पद्धतीने, कोणत्या प्रकारची घाई नाहीये, गडबड नाहीये. त्याला ठाऊक आहे आपल्याला जर का तिसरे षटक आहे आणि जर का आपण पस्तीस ते चाळीस धावा फलकावरती लावल्या तर ते चेसिंग मध्ये आपल्याला डिफेंडिंगसाठी अत्यंत चांगला स्कोर असेल. परंतु धाव हो चांगला फटका आहे. आणखीन एक धाव, धावसंख्या एक ने सिंगल सिंगल सिंगल, धावसंख्या होते अठरा, eighteen, loss of one wicket, progress of third over. षटक क्रमांक तीन, धावसंख्या होते एक गडी बाद अठरा. आपण पाहतो युवा फाऊंडेशन लोटे आयोजित एक जबरदस्त स्पर्धेचा आपण साक्षीदार होतोय. अर्थात अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा नाईट दोन हजार पंचवीस दिवस दुसरा आणि इथे मात्र ही जी लढत आपण पाहतोय, धावसंख्या अठरा, एक गडी बाद झाला. षटक क्रमांक तिसरा आपण पाहतोय. नो चेंडू, नो चेंडू, दोन्ही पंचांच्या समांतर म्हणजेच नो चेंडूची घोषणा होते. वन प्लस वन, धावसंख्या वीस, टू झिरो ट्वेंटी, एक गडी बाद वीस, षटक क्रमांक तिसरं. गणेश सेन्सेबल क्रिकेट आहे, कोणत्या प्रकारची घाई नाही आहे, गडबड नाही आहे. तो त्याला ठाऊक आहे एखादा लूज बॉल भेटला तर आपण आक्रमण करू शकतो. परंतु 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 फलंदाज बाद. Yes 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 DJ, काय यष्टीरक्षण आहे, सुरेख.
मुखर्जी नटी त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
Twenty. Thank you thank you. बघा वीस धावा फलकावरती आहेत दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. षटक क्रमांक आपण पाहिलं तर हे चौथं षटक आहे माझ्यामध्ये, षटक क्रमांक चार, तिसरं, माफ करा, तिसरं षटक आहे. परंतु अद्यापही या षटकामध्ये ज्या प्रकारची गोलंदाजी केली युवा गोलंदाज, अत्यंत सुरेख गोलंदाजी आहे. राईट ओव्हर the wicket, सुरेख फटका, फक्त एकच धाव, एक पेक्षा जास्त काय मिळत नाही. धावसंख्या एक एकवीस धावा फलकावरती आहेत. चांगला फटका होता, ऑन ड्राईव्ह होता, चेंडू फरार झाला होता, फक्त एका धावेसाठी एकवीस धावा फलकावरती आहेत. षटक क्रमांक तिसरा आपण पाहतोय. सातच्या सरासरीने आतापर्यंत मैदान आपण पाहिलं. तिथे इथे मात्र इथे मात्र चौथी धाव घेतले, सुंदर फरकाने अपील देखील केलं जातं. पंच तटस्थ कोणत्या प्रकार बघा षटक क्रमांक तिसरं देखील संपतंय. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या फलकावरती आहे दोन गडी बाद बावीस. येणाऱ्या दोन षटकात काय घडतंय, काय बिघडतंय, तोपर्यंत ऐकूया मधुर संगीत अर्थात डीजे.
मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली, अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली.
Thank you thank you मित्रांनो. आपण पाहतो युवा फाऊंडेशन लोटे आयोजित भव्य नाईट अंडरआर्म क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीस पर्व दुसरं भव्य दिव्य पारितोषिकांची मालिका आपण पाहतोय. कूलर आहे, तर बायसिकल आहे, तर नंतर आपण पाहिलं तर सात फुटाची ट्रॉफी जी रत्नागिरी जिल्ह्यात प्रथमच आपण पाहतो अंडरआर्म क्रिकेटमध्ये.
यस, आपण पाहिलं या क्रीडा स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आमचे हितचिंतक, आमचं लाडकं नेतृत्व अर्थात सरफराज भाई यांचं देखील आगमन झालं. सरफराज भाई, आपणास विनंती आहे आपण मंचावरती. सरफराज भाई, ही स्पर्धा आपली आहे. सरफराज भाई, आपण प्लीज आपणास विनंती करतो. युवा फाउंडेशनचे आमचे हितचिंतक आणि युवकांचं प्रेरणास्थान सरफराज भाई, आपणास विनंती करतो आपण मंचावरती या प्लीज. जेव्हा जेव्हा आमच्या ह्या स्पर्धा होतात, कोणताही कार्यक्रम होतो, सरफराज भाई आणि आम्ही अत्यंत जवळचं नातं आहे. जसं कॅच आणि घेणारा कॅच घेणार आणि मारणारा सरफराज भाई आमचे जवळचे मित्र आणि समालोचन देखील आहे. सरफराज भाई क्रिकेटवर नितांत प्रेम करणार, त्यांच्या माध्यमातून कित्येक स्पर्धा मी कव्हर केल्या. मग ते अर्जुनी असेल, लोटे असेल, रत्नागिरी असेल. सरफराज welcome. Yes, thank you very much. आपलं हार्दिक स्वागत.
सत्तावीस अठ्ठावीस.
इथे पण डिक्लेअर झोनमध्ये एका धावेचं धावसंख्या एक नंबर ट्वेंटी फोर, मग सव्वीस धावा फलकावरती, सव्वीस धावा फलकावरती. षटक क्रमांक आपण पाहिलं तर डावातील चौथं षटक, दोन चेंडू झाले, सव्वीस धावा फलकावरती आहेत. आता हळू धावसंख्येला आकार घेताना आपण पाहतोय. ओ हो हो, काय क्षेत्ररक्षण केलाय, सुरेख. दुसरीकडे प्रयत्न, पंचांचा बोट आकाशाकडे, फलंदाज बाद, फलंदाज बाद, फलंदाज बाद म्हणजे डीजेला संधी. Thank you thank you मित्रांनो. व्यासपीठावर यांचं आगमन झालं सरफराज भाई. लेदर क्रिकेट असू दे, टेनिस क्रिकेट असू दे किंवा चिपळूणातील रत्नागिरी कुठले क्रिकेट असू दे, सरफराज भाईने आमचं जवळचं नातं आहे. आमच्याबरोबर समालोचन देखील केलंय. आपलं हार्दिक स्वागत. Thank you very much sir. धावसंख्या फलकावरती लागते सेव्हन्टी सेव्हन, सत्तावीस धावा फलकावरती आहेत. चौथं षटक आपण पाहतोय आणि इथून मात्र सलामीचा शुभम अद्याप स्ट्राईकवर आहे. बॅटिंग विकेट मारा, सुरेख फटका, कडक शॉट, परंतु बघा ऑन साईडला तीन, ऑफ साईडला तीन, धावसंख्या एक अठ्ठावीस धावा फलकावरती डावातील चौथं षटक चालू असताना मित्र म्हणून चांगली धावसंख्या आहे. इथून जर तुम्ही चाळीस पर्यंत पोहोचला तर तुम्हाला एक चांगलं टार्गेट असेल, कारण ह्या मैदानामध्ये चाळीस धावा सेट करणं, हो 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 हो, काय चेंडूला रोखलंय, अप्रतिम, आउटस्टँडिंग. मित्र म्हणून तीन धावा होतात आपल्या संघासाठी. धावसंख्या एकच्या वाढते संघाने तिथे आपण पाहिलं तर एकोणतीस धावा फलकावरती आहे. षटक क्रमांक चार आपण पाहतोय, तीस धावा चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या फलकावरती लागते एक्झॅक्टली तीस धावा. माफ करा, येस, ते चार षटकं संपतात. डीजे आपल्या देखील संधी मिळते. डीजे काय Thank you D J, thank you. बघा, चार षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या फलकावरती आहे तीस धावा. अद्याप हे शेवटचं षटक आहे. ह्या षटकामध्ये किती धावा येतात, किती धावांचं टार्गेट सेट केलं जाते. गोलंदाजी मार्कवर सज्ज झालाय अं, गोलंदाज संकेत. पाहूया आपल्या संघासाठी चांगले संकेत देणार का, कारण शुभम ज्या प्रकारे फलंदाजी करतोय, एका बाजूने किल्ला लढवलाय शुभमने, त्याला ठाऊक आहे जर का आपण पस्तीस ते छत्तीस अडतीस ते चाळीस धावांचं टार्गेट सेट केलं तर नक्कीच आपल्या संघासाठी चांगली धावसंख्या सोडतील. कोणत्याही प्रकारची घाई नाही, गडबड नाही. चांगले फटके आले त्याच्या बॅटमधून, ऑन ड्राईव्ह आले, ऑफ ड्राईव्ह आले, पण तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण देखील झालं. Sanket to Shubham, next ball. षटक क्रमांक पाच, पाचव्या षटकातील पहिला बॉल. सुरेख फटका, फलंदाज बाद. Yes, Shubham back to the pavilion. D J carry on. Thank you. Batsman name please, फलंदाजचं now. Batsman name please. Nikhil. Nikhil आपण पाहतोय संकेतने पहिल्या चेंडूवरती चांगले संकेत दिले. सेट बॅट्समन शुभमला बाद केलाय. अजून काय संकेत देणार? पुन्हा एकदा lower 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 full toss एका धावेसाठी. मिड ऑफच्या पट्ट्यात चेंडूला रोखलं जातं एका धावेसाठी. थर्टी वन मित्रांनो, एकतीस धावा फलकावरती आहे. चार चेंडूचं काही शिल्लक आहे. विशाल स्ट्राईकला आहे आणि संकेत टू विशाल, नेक्स्ट बॉल. कडक शॉट, परंतु बघा एकच धाव मिळते. धावसंख्या होते बत्तीस धावा. चांगली फटकेबाजी आहे, परंतु इथे ज्या प्रकारचं चक्रव्यूह ज्याला म्हणतात महाभारतामध्ये त्या प्रकारचं रचलंय, तिथून बॉल जाणं फार मुश्किल आहे मित्रांनो.
ए, जेवढी व्हिडिओ करतो ना तेवढं पोटाला खायत जा. काय का ते
ऑन साईडला तीन, ऑफ साईडला
काय चावलाय.
गाल कुठं काय कुठं तिच्या आईला.
हो हो स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये फलंदाज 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 बाद. यस डीजे, फलंदाज बाद. Carry on.
अंगाला आहे ना जरा खायत जा. हो का? हो, एक तुझ्यापेक्षा एका पोरीचा वजन जास्त असतो.
ज्या प्रकारे फलंदाज बाद होतात असं वाटतं तू चल मग आया. फुलटॉस फुलटॉस बघा, फुलटॉस चेंडू असून देखील प्रहार करता येत नाही. धावसंख्या एक वाटते. संघटित स्थिती आपलं परत षटक क्रमांक आहे पाचवं आणि धावसंख्या आहे थर्टी थ्री. तेहतीस धावा फलकावरती आहेत. तर शेवटचं षटक आहे. जर का इथून एखादा चौकार आला तर एक चांगली धावसंख्या म्हणावं लागेल. जर्सी नंबर फोर्टीन अर्थात विशाल स्ट्राईकवर आहे. पाहूया त्याच्याकडून आपण, युवा फलंदाज आहे, काही चेंडूचं काही शिल्लक आहे आणि इथून मात्र किती धावा येतात, छत्तीस धावा आहेत. हो, चांगला फटका, चेंडू सीमारेखा पार, फरार. यस, ऐकूया डीजेचा तारा, चौकार.